Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्यामभैया जाधव यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. उबाठा गटातील माजी उपसभापती श्याम जाधव यांचा भाजपामध्ये प्रवेश. शिवसेना उबाठा गटातील पंचायत समितीचे माजी उपसभापती तसेच चिलवडीचे माजी सरपंच श्री श्यामभैया जाधव यांनी भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश केला. त्यांचा या प्रवेशाबद्दल आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी त्यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत करत पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार पाटील यांनी सांगितले की श्री जाधव यांचा प्रशासकीय अनुभव व लोकसंपर्क भाजपच्या संघटन वाढीस निश्चित बळ देणारा ठरेल. भाजपच्या विकासाभिमुख धोरणावर विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केल्याचे त्यांनी नमूद केले. या प्रवेशप्रसंगी श्री सुरेशभाऊ देशमुख, श्री नितीन काळे, श्री नेताजी पाटील, श्री नितीन भोसले, श्री नितीन काळे, श्री दत्ता देवळकर, श्री राजा.